त्याचप्रमाणे महेंद्र मुणगेकर मुंबई, त्याचप्रमाणे मुंबई काँग्रेसचे सरचिटणीस महेंद्र मुणगेकर व त्यांचे सहकारी यांच्यासोबत शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होत आहे.
ओ मोबाईल ओ.
सौ पल्लवी महेंद्र मुणगेकर, प्रभाग क्रमांक 200, मुंबई मनपा क्षेत्रातून 2012 ते 17 मध्ये
काय करणार? रोनक, रोनक.
मुणगेकर या मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेविका होत्या.
माईकवर ठेव, स्पीकरला ठेव, स्पीकरवर ठेव.
त्यांच्यासोबतच त्यांचे पती महेंद्र मुणगेकर जे मुंबई काँग्रेसचे सरचिटणीस आहेत. त्यांचा करणारे ॲडव्होकेट अविनाश चंद्रकांत राठोड जे बंजारा समाजाचे प्रवक्ते आहेत, माजी मुंबई उपाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटातून आज ते आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते आणि उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करत आहेत. त्यांच्यासोबतच प्रशांत अनंत मोरे, कैलासवासी कामगार नेते स्वर्गीय आमदार रमेश मोरे यांचे पुतणे असलेले प्रशांत मोरे यांचा शिवसेनेमध्ये साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश होतोय. त्याचसोबत त्यांच्यासोबत ॲडव्होकेट बालाजी अप्पाराव कांबळे, प्राचार्य balasaheb thackeray विधी महाविद्यालय खारघर, स्वाभिमान संघटनेचे तालुका अध्यक्ष, माजी मुंबई सचिव राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गट यांचा सुद्धा प्रशांत मोरे हे कैलासवासी आमदार रमेश मोरे जे कामगार नेते होते भारतीय कामगार सेनेचे, त्यांचे पुतणे आहेत. त्यांचा आज या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. त्याचबरोबर बालाजी कांबळे अनुदानित प्राचार्य balasaheb thackeray विधी महाविद्यालय खारघर जे स्वाभिमान संघटनेचे तालुका अध्यक्ष होते, त्याचप्रमाणे मुंबई सचिव होते राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाचे. त्याचप्रमाणे निवृत्ती गायकवाड अध्यक्ष नवनिर्माण असंघटित कामगार संघ यांचा सुद्धा आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी प्रवेश होतोय. त्यानंतर अजय रोकडे वंचित बहुजन युवा आघाडी उत्तर मुंबई जिल्हाध्यक्ष, त्यांचा जवळजवळ 100 ते 150 कार्यकर्त्यांच्या सोबतीत आज वंचित बहुजन युवा आघाडीमधून शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते हा प्रवेश केला जातोय. त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे विकास पवार ईशान्य मुंबईचे जिल्हाध्यक्ष यांचा सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश केला जातोय. तानसेनभाई ननावरे यांच्या माध्यमातून आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली हे शिवसेनेमध्ये प्रवेश केले जात आहेत. अजय रोकडे वंचित बहुजन युवा आघाडी उत्तर मुंबई जिल्हाध्यक्ष व विकास पवार वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष आहेत ते ईशान्य मुंबईचे. युनायटेड रिपब्लिकनचे राष्ट्रीय अध्यक्ष तानसेनभाई ननावरे यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत हे शिवसेनेत पक्षप्रवेश केले जात आहेत. त्याचप्रमाणे योगेश चतुर्वेदी जे हिंदी कवी आहेत, योगेश चतुर्वेदी नाही नाही, पुढचे हे विकास पवार आहेत, विकास पवार आहेत, वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष ईशान्य मुंबई व त्यांचे सर्व सहकारी बऱ्याचशा महिला भगिनींसोबत विकास पवार यांचा शिवसेनेमध्ये हा जाहीर प्रवेश झालेला आहे. आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते मुंबईतले विविध विकास प्रकल्प व कल्याणकारी योजना ज्या साहेबांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात झालेल्या होत्या, त्याचप्रमाणे आताही उपमुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये जो मुंबईची जी घोडदौड चाललेली आहे विकासाची, ती लक्षात घेऊन मुंबईतली ही सगळी दलित वंचित समाजातली मंडळी जी आहेत ते शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. आदरणीय साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून विश्वास पाटील यांचा सुद्धा या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केला जातोय. योगेश चतुर्वेदी यांच्यानंतर योगेश चतुर्वेदी साहेब हे हिंदी कवी आहेत, त्यांनी तुमच्यावर एक गाणं लिहिलेलं आहे, त्यांनी तुमच्यावर एक गाणं लिहिलेलं आहे योगेश चतुर्वेदीने, अतिशय सुंदर गाणं आहे, मला त्यांनी ऐकवून दाखवलं आहे. आपणही वेळ मिळेल तेव्हा ते कृपया ऐकावे ही नम्र विनंती. सुशांत शेलार शिवसेनेचे सचिव यांनी हा आमचा लाडका एकनाथ भाऊ हे जे गाणं सुशांत शेलार आपले शिवसेनेचे सचिव आहेत त्यांनी बनवलेलं. त्यानंतर हिंदीमध्ये एक जे गाणं आहे ते योगेश चतुर्वेदी या कवीने बनवलेलं आहे आदरणीय साहेबांना समोर ठेवून. त्याचप्रमाणे विकास पवार यांचे चिरंजीव हे सुद्धा शिवसेनेत प्रवेश करत आहेत. त्याचप्रमाणे युनायटेड रिपब्लिकनचे ईश्वरसिंग झंझोटेड, त्याचप्रमाणे विश्वास पाटील, वंदना कदम, कार्तिक खिलावे, ईश्वर ताठवडे आणि श्याम वाडकर यांचा सुद्धा शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी प्रवेश होतोय. संपूर्ण हा समाज जो आहे तो दलित वंचित समाज जो आहे आज साहेबांच्या विचारांनी आणि कार्यकर्तृत्वाने प्रभावित होऊन शिवसेनेमध्ये प्रवेश करतोय आणि मुंबईला विकासाकडे नेणारे आपले लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय eknath shinde साहेबांचे हात बळकट करण्यासाठी ही सगळी दलित वंचित शोषित पीडित समाजातील मंडळी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी करत आहेत. ईश्वर तथावडे, मनसेचे ईश्वर तथावडे यांचा सुद्धा आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रवेश होतोय. त्याचप्रमाणे श्याम वाडकर यांचाही प्रवेश होतोय. श्याम वाडकर पुढे यावं आपण, श्याम वाडकर पुढे या.
तेली समाजाचे समन्वयक समिती अध्यक्ष प्रकाश डवले हे इकॉनॉमिस्ट आहेत, अर्थतज्ञ आहेत. ते आपल्या जवळजवळ 20 सहकाऱ्यांसोबत या ठिकाणी शिवसेनेमध्ये हा जाहीर प्रवेश करत आहेत. प्रकाश डवले जे इकॉनॉमिस्ट आहेत, अर्थतज्ञ आहेत, त्यांचाही या ठिकाणी शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रवेश होतोय. तुमचं सर्वांचं शिवसेना परिवारामध्ये हार्दिक स्वागत आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. यानंतर मुंबई चेंबूरमधून आलेल्या काही महिला आहेत, प्रियंका जगताप, निशा अवस्थी, तनिषा पांडे, मनीषा पांडे, लक्ष्मी पांडे, उर्मिला शिंदे, सविता राईशी, कविता राईशी, सुमित्रा राईसशी, ऋतिका गोसावी, नीलम राठोड व त्यांच्या सर्व सहकारी यांना विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. आपला सुद्धा प्रवेश या ठिकाणी केला जाणार आहे. डॉक्टर प्रल्हाद वाघमारे, यानंतर डॉक्टर प्रल्हाद वाघमारे, सरपंच सिद्धेश्वर ग्रामपंचायत औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली, मराठवाडा विभागीय अध्यक्ष सरपंच परिषद यांच्यासोबत जवळजवळ 10 सहकाऱ्यांचा प्रवेश या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये केला जातोय. त्याचप्रमाणे भारतीय लोकशक्ती पक्षाचे या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शिवसेना पक्षासोबत त्यांनी भारतीय लोकशक्ती पक्षाने जाहीर पाठिंबा जाहीर केलेला असून घटक पक्ष म्हणून ते शिवसेनेसोबत यापुढे काम करणार आहेत. कोळप्पा धोत्रे, भारतीय लोकशक्ती पक्षाचे कोळप्पा धोत्रे, वडार समाजाचे राज्यव्यापी बलाढ्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, ज्यांचा विस्तार नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, पिंपरी चिंचवड, पुणे, सांगली, सातारा, पंढरपूर, ठाणे, कल्याण, भिवंडी, मालेगाव, नंदुरबार, अहिल्यादेवीनगर, अकोला, संभाजीनगर इत्यादी अशा विविध जिल्ह्यांमध्ये या पक्षाचा जो प्रभाव आहे तो संपूर्ण शिवसेनेच्या सोबत आलेला आहे आणि इथून पुढे घटक पक्ष म्हणून ते शिवसेनेला त्यांनी पाठिंबा जाहीर केले. साहेबांचे हात बळकट करण्यासाठी भारतीय लोकशक्ती पक्षाच्या वतीने हा जाहीर पाठिंबा शिवसेनेला केला गेला आहे आणि कोळप्पा हनुमंत धोत्रे यांनी शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्यांचं सहर्ष स्वागत आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा. यानंतर यानंतर डॉक्टर प्रल्हाद वाघमारे, काही महिलांचा सुद्धा या ठिकाणी ताई कंपनीचा प्रवेश होतोय, भगिनींचा. या सगळ्या लाडक्या बहिणी शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. आपल्याला जाणीव असेल UBTच्या महिला शाखा प्रमुख प्रियाताई जगताप पाटील यांचा या ठिकाणी शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते प्रवेश होतोय. आपल्या सर्वांना कल्पना असेल की साहेबांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये लेक लाडकी असो, लाडकी बहीण असो, विविध विमा योजना असोत, आरोग्य शिबिरं असोत, आरोग्य योजना असोत, या सगळ्यांनी प्रभावित होऊन ही सगळी महिला भगिनी या आज शिवसेनेमध्ये UBTमधून शिवसेनेत, खऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. त्यांचं सहर्ष स्वागत. भारतीय लोकशक्ती पक्षाचे कोळप्पा धोत्रे यांच्यासोबत सुनील पाते, अशोक बेन, मोहन शेलार, बाबूराव शिवचरण, भगवान देवकर, उषा देवकर, संगीता जगताप, पार्थ देवकर, मिलिंद चिखलकर, शंकर आहिरे अशा जवळजवळ 20 ते 25 पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेत प्रवेश झालेला आहे. योगेश चतुर्वेदी यांनी आदरणीय साहेबांवर एक उत्कृष्ट हिंदी गाणं लिहिलेलं आहे. त्या गाण्याचं अनावरण जे आहे, ती थीम आहे, ती आता साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. योगेशजी, बाद में वो गाना आप, हां. यानंतर उद्योजक मालती सिंह आणि कपिल सिंह, उद्योजक मालती सिंह व कपिल सिंह यांचा प्रवेश होणार आहे. तसेच मोहम्मद अनवर दुर्राणी, मोहम्मद अनवर खान दुर्राणी यांचा सुद्धा वरळीतून शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. अल्पसंख्याक समाजाचे असलेले अनवर दुर्राणी, मोहम्मद अनवर दुर्राणी यांनी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करून शिवसेनेमध्ये हा जाहीर प्रवेश केलेला आहे. गणेश जोशी साहेब, गणेश जोशी, ठाण्याचे गणेश जोशी जे भारतीय अन्न महामंडळाचे 4 वेळाला सदस्य राहिलेले आहेत, त्या गणेश जोशी यांचा पक्षप्रवेश आता शिवसेनेमध्ये केला जातोय.
गणेश गोपाळ जोशी, राष्ट्रीय ग्राहक परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष व भारतीय अन्न महामंडळाचे माजी सदस्य, हे आमचे ठाण्याचे रहिवासी आहेत. त्यांचा आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी प्रवेश केला जातोय आणि त्यांचं या ठिकाणी नियुक्तीपत्र बाळासाहेब किसवे कुठे आहेत? बाळासाहेब किसवे साहेब यांची Shivsena महाराष्ट्र OBC VJNTच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्तीपत्र देऊन नियुक्तीपत्र द्यावे असं आपणास विनंती करतो. VJNT विभागाचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब किसवे यांच्या माध्यमातून आज गणेश गोपाळ जोशी यांची शिवसेना महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी VJNT विभागाच्या नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांना पुढच्या कारकिर्दीसाठी हार्दिक शुभेच्छा. गणेश जोशी हे आमच्या ठाण्यातलेच आहेत. भारतीय अन्न महामंडळावर त्यांनी माजी महामंडळाचे ते माजी सदस्य आहेत. या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण पाहतच असाल की शिवसेनेच्या प्रवेशाचा हा झंझावात आणि ही घोडदौड अशीच कायम चालू राहिलेली आहे. आणि येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा महायुतीचा भगवा हा मुंबई महानगरपालिकेवर फडकवण्यासाठी सगळे कटिबद्ध झालेले आहेत. आपण 232 आमदारांचं दान देऊन राज्याच्या विकासासाठी महायुतीचं सरकार हे निवडून दिलेलंच आहे. लाडक्या बहिणींनी जी किमया घडवली विधानसभेच्या निवडणुकीत, तीच किमया पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्रात घडली जाणार आहे. आणि त्याच्यासाठी पुन्हा एकदा लाडक्या बहिणींचा हा पाठिंबा आपल्या लाडक्या भावाला कायमस्वरूपी ठेवला जाणार आहे, यात कुठलीच शंका नाही. मी काय करू शकत नाही. थोडं समोरून थोडं मागे घ्या. पोलिसांना विनंती आहे की समोर जी मंडळी आलेली आहेत ते एक मीडियाच्या समोर डोकी येत आहेत त्यांची, समोर जी मंडळी उभी आहेत त्यांनी जरा स्टेजच्या बाजूला व्हा. स्टेजच्या समोर जी मंडळी उभी आहेत त्यांना विनंती आहे की कृपया थोडंसं बाजूला व्हा जरा स्टेजच्या समोर. मागे तुमच्या कॅमेरे आहेत, तुम्ही जे उभे आहेत त्यामुळे समोरचा आपल्याला कव्हरेज करता येत नाहीये. समोर जी मंडळी उभी आहे त्यांना विनंती आहे, समोर जी मंडळी आहे त्यांना विनंती आहे थोडे बाजूला व्हा समोरच्या लोकांनी. समोर जी मंडळी आहेत त्यांना विनंती आहे की कृपया थोडं बाजूला व्हा. पोलिसांना विनंती आहे की समोर ही जी मंडळी उभी आहे, हात खाली कर रे बाबा, मागे कॅमेरा आहे.
काही नागरिक त्यांच्या व्यथा, त्यांच्या समस्या आदरणीय साहेबांसमोर मांडत आहेत आणि साहेब त्यांच्या समस्या ऐकून घेऊन त्यावर तात्काळ कारवाई होण्यासाठी आदेश पारित करत आहेत. फोटोग्राफर्सना विनंती आहे की तुमच्या मागे विविध वाहिन्यांचे कॅमेरे आहेत, तर त्यांनासुद्धा कव्हरेज घेण्यासाठी तुम्ही सहकार्य करा. समोर जी मंडळी उभी आहे, पोलिसांना विनंती आहे, आपल्या सेक्युरिटीला विनंती आहे, थोडं समोरच्या लोकांना जरासं बाजूला करायला झालं तर बरं पडेल. आजचा हा पक्षप्रवेश सोहळा आदरणीय साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून विविध समाजातील घटक त्याचप्रमाणे विकास कामांवर प्रभावित होऊन ही आलेली सगळी मंडळी आहेत. विकासाचा ध्यास हाच शिवसेनेचा प्रवास या ब्रीद वाक्याप्रमाणे संपूर्ण मुंबईमधून या ठिकाणी हा पक्षप्रवेश सोहळा आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत झालेला आहे. नांदेड जिल्ह्यातून काही लोक आलेले होती, काही इमर्जन्सी सिच्युएशन्स होत्या, त्यासाठी तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना थेट संपर्क साधून आदरणीय साहेबांनी सर्वसामान्य नागरिकाच्या हितासाठी त्वरित कारवाई करण्याचे आदेश पारित केलेले आहेत.
तिथे जो पूर आलेला होता त्या पूरग्रस्तांना शासकीय मदत त्वरित मिळण्यासाठी जी काही शासकीय यंत्रणेने मदत करायला पाहिजे ते आदेश आदरणीय साहेबांच्या वतीने या ठिकाणी दिले गेलेले आहेत. थोडं थोडं स्टेजवर जरा असं घाई करू नका, शांततेत या. ताई तुम्ही त्या बाजूने या अशा. ओ ताई तुम्ही तिकडच्या बाजूने या अशा, तिकडच्या बाजूने या, समोरून येऊ नका प्लीज, समोरून येऊ नका. काही धारावीकरांचा या ठिकाणी शिवसेनेमध्ये उबाठामधून शिवसेनेत प्रवेश होतोय. आपल्याला माहीतच असेल की धारावी या आशिया खंडातील नितीन पवार साहेबांचे OSD जे आहेत त्यांना विनंती आहे कृपया व्यासपीठावर यायचं. नितीन पवार, नितीन पवार, पवार साहेब या.